हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी, नामाचा
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, लेट्सअप संगे सजली आषाढी वारी. Jadhavar group of institute Pune प्रस्तुत अभंगवारी. महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त लेट्सअप वर.
ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडूनी संत सदनी राहिला, असाच अनुभव आज फलटण या ठिकाणी येतोय. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा मुक्काम आज फलटण शहरामध्ये आहे आणि फलटणच्या दोनशे एकर पालखी तळावर सध्या आपण हे चित्र पाहतोय. हा वैष्णवांचा मेळा आहे आणि हे वारकरी या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीच्या पुढे, पालखीच्या रथाच्या समोर अशा पद्धतीने आपली रात्र घालवतायत. आज माऊलींच्या पालखीचा दहावा दिवस, दहावा मुक्काम आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या या वारी सोहळ्याचा जवळपास अर्धा टप्पा पूर्ण झालेला आहे. लाखो वारकरी आळंदी आणि देहूवरून निघालेले आहेत पंढरीच्या दिशेने आणि माऊलींच्या सोहळ्यापुरतं जर बोललं तर आज तरडगावचा मुक्काम संपवून माऊलींचा सोहळा फलटणकडे निघाला. मग दत्त मंदिर सुरवडी असेल या ठिकाणी सकाळचा विसावा घेतला आणि दुपारचा विसावा निंभोरे ओढा या ठिकाणी घेतला आणि त्यानंतर दुपारचा तडजळ म्हणून या ठिकाणी जेवण केले, दुपारचं जेवण केलं आणि त्यानंतर संध्याकाळी उशारी उशिरा सहा ते सात वाजता माऊलींचा हा सोहळा दक्षिण काशी म्हणून ओळख असलेल्या फलटणमध्ये आला आणि दोनशे एकर असं मोठं मैदान असलेल्या या फलटण शहरात शहराच्या या पालखी तळावर हा सोहळा आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. आणि या सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे वारीच्या वाटेवरील सगळ्यात मोठा पालखी तळ म्हणून आपल्याला पाहायला मिळतोय. आज पूर्ण दिवसभर फलटणमध्ये नागरिक रम रमलेले पाहायला मिळाले. राम मंदिरामध्ये दर्शन असेल, त्यानंतर प्रसिद्ध हेमाडपंथी मंदिर असलेलं जिब्रेश्वरांचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने भाविकांनी गर्दी केली होती. आणि फलटण आणि एकूणच फलटणच्या परिसरातील ग्रामीण भागातील खेड्यावस्तीवरील भाविकांनी, नागरिकांनी वारकऱ्यांची सेवा केली. आपल्या घरी पांडुरंग जेवावा, पांडुरंगाचा निवास व्हावा या भक्तिभावाने वारकऱ्यांना कुठल्या ना कुठल्या प्रकारे मदत करण्यासाठी सगळे हात सरसावत होते.
वारकरी म्हणजे साक्षात पांडुरंग आणि पांडुरंग एकदाच वारीच्या निमित्ताने आपल्या गावी येतो, अशाच भावना समस्त फलटणकरांच्या आणि पंचक्रोशीतील नागरिकांच्या पाहायला मिळाल्या. माऊलींच्या सोहळ्याचा जवळपास अर्धा टप्पा पूर्ण झालेला आहे आणि पुढे आता उद्याचा मुक्काम बरडला असेल, त्यानंतर नातेपुते, माळशिरस, वेळापूर, बंडी शेगाव असा हा प्रवास पुढे राहील वाखरीपर्यंत. आणि त्यानंतर ज्या दिवसाची वाट हे वारकरी पाहतात तो दिवस सहा जुलैला उजाडणार आहे. सहा जुलैला आषाढी एकादशी आहे आणि त्याच दिवसासाठी असं म्हणतात, याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. तो शेवटचा दिवस गोड होण्यासाठी हे सगळे वारकरी हे पायाने चालत चालत हरिनामाचा जप करत टाळ मृदंगाच्या गजरामध्ये ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम म्हणत हे पंढरीकडे जाताना निघालेले आहेत. आज दिवसभर मंगलमय वातावरणामध्ये फलटण हे सजलं होतं आणि फलटणमध्ये यात्रा पण होती आणि या यात्रेचा समस्त फलटणकर असतील, वारकरी असतील, या सगळ्यांनी यात्रेमध्ये फिरले, काहींनी खरेदी केली तर काहींनी सगळा हा सोहळा पाहिला. तर या वारीच्या वाटेवरील इतर सगळ्या गोष्टी घडामोडी आम्ही तुम्हाला दाखवत राहूच. तुर्तास आजच्या या दहाव्या दिवसाचा आढावा व्हिडिओ आपण तयार केला. उद्या परत आपण भेटूयात, तोपर्यंत का स्वतःची काळजी घ्या आणि रामकृष्ण हरी.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.